नमस्कार. आपल्या सर्वांना आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. आता लवकरच गणेशोत्सवास सुरुवात होईल, वातावरण मंगलमय होईल, पण आपल्याला काही काळजी घ्यायची आहे. या उत्सवाच्या दौरान आपल्याकडनं कधीतरी चुकून निसर्गाची हानी होते, तर ती आपल्याला टाळायची आहे. गेल्या वर्षी जवळपास चौसष्ट टक्के गणपतीचं विसर्जन हे कृत्रिम तलावात झालं होते आणि यापासून जवळपास पाच हजार किलो निर्माल्यापासून खताची निर्मिती झाली होती. आता यावर्षी सुद्धा वसई विरार शहर महानगरपालिकाने कृत्रिम तलावाची निर्मिती केली आहे. मी आपणास आवाहन करीन का गेल्या वर्षीप्रमाणे यंदाही आपण कृत्रिम तलावामध्येच गणपतीचं विसर्जन करावे. मागच्या वर्षी आपण राबवलेल्या मोहिमामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये वसई विरार शहर महानगरपालिका अव्वल राहिली होती. तीच अव्वल भूमिका आपण यावर्षी सुद्धा कायम ठेवायची आहे. आपणा सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी आपलं जे गणपतीचं विसर्जन आहे ते कृत्रिम तलावामध्ये करावं आणि जे निर्माल्य आहे ते निर्माल्य कलशामध्ये जमा करावे, ही आपणा सर्वांना विनंती. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.